कुठं गेलता तुम्ही एवढा वेळ? किती वेळ झालं वाट बघते मी, माझं डोकं दुखायला लागलं वाट बघून बघून.
अगं संडासला गेली तुला का? हा काय तरी जाऊ दे.
दिवसातनं 4 वेळा झालं संडासला जायचं.
चटणी टाकते कालवणात बचक्याने, हागणार नाही तर काय करणार? आणि तू किती वेळा जाते आम्ही काय मोजून ठेवतो का?
ते राहू द्या, तसलं पांचट जर बोलत जाऊ नका सारखं सारखं. पप्पांचा फोन आलता रात्री, आपल्याला जत्रेला बोलावलं.
मग मी काय करू? जा की तुझी तू.
जा की तुझी तू म्हणजे तुम्ही येणार नाही का? अहो जत्रा आहे, आपल्या दोघांना पण बोलावलंय की.
अजिबात जत्राचं नाव काढायचं ना, जत्रा मित्रा काय नाही, इथंच घरीच बसायचं. हा
अहो पण जत्रेला सगळे येणार आहेत की, बोलावलंय पप्पाने आपल्याला.
बोलावलंय म्हणजे तुला सांगितलं ना, जत्रा मित्रा काय नाही, गपची बसायचं.
अहो आज काय करताय हो, 4 वाजता जाऊ की आणि मटण खाऊन लगेच संध्याकाळी माघारी येऊ.
ए ते मटणाचं कौतिक नको सांगू मला. गेल्या वर्षी सासरं म्हणलं, जावाय बापू बोकडाचं मटण आणलंय, बोकड आणलंय, जेवा या. अरे कशाचं काय दिसलं पाहुणं की अय पाहुणं घरी जेवा या, बोकड कापलंय, अय पाहुणं घरी जेवा या, बोकड कापलंय. अख्ख्या गावाला आमंत्रण दिलं, बोकड कापलंय. आणि बघितलं तर आणलंय अर्धा किलो चिकन तसलं. आणि ती पण म्हणते कसं, जावय बापू तुम्ही माझं काळीज आहे. अरे काळजाला का चुनाव तरी खायला द्यायला पाहिजे होतं. फळकावरी पाणी दिलं आणि तसं लावलंय घरी माघारी. अजिबात जत्रा बित्रा काय नाही, तुला सांगितलंय म्हणजे सांगितलंय. हा
तसलं सांगू नका मला मटणाचं 17 वेळा. काय अर्धा किलो आमचा बाप तरी आमच्या पप्पांच्या इकडे तरी अर्धा किलो आणतात, तुमच्या इथे तर पावशेर पण आणत नाहीत. घरातली भांडी घेताना जाता शेजार पाजारांकडे, आळणी आहे का त्यावर आळणी पाणी, आणि स्वतः जाताय जाताय मला पण घेऊन जाताय जेवायला.
अगं पण तुला जेवायचं देतोय ना, आणि माझ्या उकळा पाकळा काढू नको काय.
अहो ऐका की थोडं खाली बसा इथं. अहो आपण जत्रेतनं लय खरेदी करू की. हा
कसली खरेदी ती? वय या मामा घ्या मामा 20 रुपयात कुठलं बी शेल काय बी कुठलं बी भांडे घ्या, तसलं वय. आला का लाका लाका गप बसते का?
आता म्हणा ग बसा, आपल्या घरातली कुठली भांडी आहे ती सेल मधलीच आहे ती.
हा काय सांगते? आणि काय काय घेतलं शेलमधनं?
साबणाचं खोकं घेतलं या, आंघोळीचा मग घेतलाय, आरसा घेतलाय, फणी घेतली, आणि सगळ्यात महत्वाचं 4-4 5-5 वेळा जी जात आहे ना संडासला, ती संडासची बादली पण मी सेल मधनच घेतली आहे.
अयो ती भांडी शेलमधली आहे ती वय. तरी म्हणलं 5 मिनिटं जरी उन्हात ठेवली ना बादली ती संडासची तर पागळते का? 2-3 वेळा तर मी दगडानं काम केलेलं का?
या घाणेरडा माणूस. बरं आता सगळं सोडा की हो. दादा म्हणला तू जत्राला आली का नाही तुला साडी घेतो. साडीसाठी तरी चला की.
काय साडी तुला घालायची का मला? तुझा दादा म्हणलं साडी घेतो.
हो.
अरे काय सांगायला लागला तुझा दादा, तुला 10 रुपयाचा रुमाल तरी घेऊन देतो का? लागा गेल्या महिन्यात लागा तुला बडा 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 नाकाला शिंबड येत होता, म्हणली दादा रुमाल तरी घेऊन दे की दादाला, तेवढा तरी दिला का? सांगायला लागली साडी.
पण नाही जात मी जत्राला. मला आता तुम्ही 1,500ची साडी घेऊन द्या मग.
काय म्हणली? 1,500 रुपयाची साडी? अगं 1,500 रुपयाची साडी सरपंच बायला तरी आहे का? आणि 1,500ची साडी घेऊन तू काय करणार? तुझ्या हस्ते काय श्रीफळ फोडणार आहे ती त्या तमाशाचा?
चला की अहो, तुम्हाला पण एखादा एक ड्रेस घ्यायला लावती. ड्रेस नाही घेतला ना तरी का अंगठीच करायला लावते. सोन्याची नाही भेटली ना तर चांदीची तरी भेटेल.
अंगठी? ती वय या मामा घ्या मामा 20 रुपयात कुठलंही तसलं ना घे मला, माझं मी घेतो. अंगठी घ्यायला लागली अंगठी.
चला की अहो, तुम्हाला किती वेळा म्हणलं मला जायचंय जायचंय जत्राला, मला जायचंय. मला काय सांगायचं नाही, पप्पा वाट बघत असतील. मला जायचंय जत्राला म्हणजे जायचंय.
पप्पा वाटच बघत बस लागते कधी येत्याला जावाय आणि त्यांच्या म्हणतात 500 रुपये घेऊन त्याच मटण आणाय आणि आपल्यालाच खायला घालाय. असं तुझा फादर.
चला ना हो, तुम्ही माझं ऐकणार नाही का हो?
नाही की हो.
चला ना.
नको ना.
चला की.
नको की.
चला.
नको.
चला.
नको.
चला म्हणलं ना.
नाही म्हणलं ना.
चला म्हणजे चला म्हणजे चला.
नको म्हणजे नको म्हणजे नको.
जायचंय मला.
जा.
लय झालं आता तुमच्या हातापाया पडायचं. लय नाटकं झाली सकाळपासून. म्हणती चला चला चला, जत्राला बोलवलंय पप्पांनी तर नाही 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 नाहीचा पाडा लावलाय नुसता. तुम्ही जर नाही आला ना तर आता मी एकटीच जाणार आहे बघा, जाते मी.
तू जायचंय ना जा. तू काय काय सगळं करणार, चालली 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 आणि जत्रा पुरती जाऊ नको, कायमची जाता मग.
ती तुम्ही सांगायची गरज नाही, काय जाणारच आहे आता मी.
अगं अगे एवढी कशाला रागावती तापती लगेच. <laughs> जाऊ की आपण जत्राला, मी कुठं नाही म्हणले, आपलं चेष्टा केली ती. पण मी काय म्हणतोय मग ते जाऊ आपण, पण अंगठी घ्यायला लावणार ना?
आता अंगठी नाही आणि काहीच नाही.
बरं अंगठीचं जाऊ दे, काय अंगठीचं काय मला नाही बे अंगठी, हे काय अंगठी आहे की. ड्रेस घ्यायला लावणार ना पोशाख?
कसला ड्रेस, कसला पोशाख, अजिबात काय नाही.
आता मगाशी म्हणली की लगा पोशाख घ्यायला होती.
आता तुम्ही म्हटलं ना कायमची जा, मग आता मी कायमचीच जाणार आहे.
बरं राहू दे, मटण तरी भेटेल की.
नाही तुम्हाला उपाशी लावतील तिथनं.
बरं उरक तुझं, मटण तरी खाऊन येऊ, त्याला काय तेव्हा.
सध्या तर खाण्यापिण्यावरच गेलेला माणूस.
नाही यायचो मग मी. चेष्टा. <laughs> यायला लागा.